New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
भरदिवसा घरफोडी करणाऱ्या अट्टल आंतरराज्य घरफोड्याला कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली. अस्लम मेहबूब सनदी असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून 4 वर्षांपूर्वी शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडी उघडकीस आणली आणि सुमारे 6 तोळे सोन्याचे दागिने असा एकूण 4,16,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, शहरासह परिसरातील वाढत्या घरफोड्यांचा समांतर तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या विविध पथकांद्वारे सुरू आहे. पोलीस अंमलदार महेश खोत यांना एक अट्टल गुन्हेगार शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडीतील सोन्याचे दागिने विक्रीसाठी टोप, तालुका हातकणंगले येथे एका हॉटेलजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून अस्लम सनदी याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रेणुकानगर भागातील दिवसा केलेल्या घरफोडीची कबुली दिली. त्याच्याकडून सोन्याचे 59.5 ग्रॅम वजनाचे दागिने असा 4,16,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या मुद्देमालासह अस्लम सनदी याला शहापूर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. सनदी हा अट्टल घरफोड्या असून कर्नाटक आणि महाराष्ट्रात तो धुमाकूळ घालत आहे. अस्लम सनदी याच्यावर कर्नाटक राज्यात 11 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत, तर महाराष्ट्रात आजरा, गडहिंग्लज, जयसिंगपूर येथे प्रत्येकी एक, तर शहापूर पोलीस ठाण्यात 2 असे 5 आणि सांगली जिल्ह्यात 1 असे एकूण 18 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अमिष मेत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, सतीश जंगम, संजय कुंभार, महेश पाटील, प्रदीप पाटील, यशवंत कुंभार, सुहास पाटील, सचिन बंडखळे आदींच्या पथकाने केली.